जयडे तर फुल गँग घेऊन आलेला आहे. <laughs> आत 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 लापलाय. ए हा तिकडं. <laughs> अरे ते गाय दार लाव ना, दार लाव ते. गाय सोडली त्यांनी. हा ते गावडं मारतय ना. एक काम करा वर. आता साधारण एक साडे दहा वाजलेले ऑलमोस्ट. रानात आलो तो मका कापायला. बाई आज जरा लेट झालो रो, कारण मी ना पिंपरी मार्केटला गेलतो जरा. भागने का नाही. दहा वाजल्यात. आज आहे ना धुलीवंदन आहे ना अजल आई, धुलीवंदन धुलीवंदन मागल्या वर्षी असंच केलं आम्ही, बरोबर झाली ती. माझं आहे ना गोप्रो चार्जिंग लावलं बॅटरी त्याची.
जाते म्हणतो
बंटी लाजवला का नाही दोन मिनिटात. बंटी चालला होता आपला,
जा बंटी, चान्स मार.
पण चालला होता तो इज्जत मध्ये त्याला थांबवला आपण, म्हणलं चहा पिऊन जा. त्याने काही इज्जत मध्ये चहा पाजला होता आजपर्यंत, तर आम्ही तर थांबवून चहा पाजला रे.
कुठं चालला होता?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक साडे दहा वाजलेले ऑलमोस्ट. रानात आलो तो मका कापायला. बाई आज जरा लेट झालो रो, कारण मी ना पिंपरी मार्केटला गेलतो जरा साधारण एक सहा सहा वाजता. मग वासरा जवळपास मी ना साडेपाच वाजता गोट्या आलतो. वासरा लांबवून कुठे टाकून मका टाकून आपले कडबा टाकून आहे ना गेलो डायरेक्ट. तर आत्ता परत आलोय मी. म्हणलं रानात आहे ना आपल्या का मका नाही शिल्लक, कुट्टी नाही शिल्लक म्हणलं, आणि रानातलं शिल्लक आहे मका विकत आणण्यात काय मतलब नाही बनत राव. जवळपास आमच्याकडे राहून एक वीस दिवसाची बाकी मका, म्हणजे मका कापली. लय ऊन लागते वाईट राव, दमते राव उन्हाचं लई. पण थोडं अर्जंट काम होतं त्याच्यामुळं मी ना पिंपरी मार्केटला येऊन गेलतो.
बरोबर दहा वाजल्यात. आज आहे ना धुलीवंदन आहे ना अजल आई, धुलीवंदन धुलीवंदन मागल्या वर्षी असंच केलं आम्ही, बरोबर झाली ती. माझं आहे ना गोप्रो चार्जिंग लावलं बॅटरी त्याची, मी त्याला बाहेर काढलं एक वर्षानंतर. त्याची बॅटरी चार्ज करतो आता मी. ही बॅटरी चार्ज झाल्यानंतर आहे ना गावात जायचं कलर आणायला. काय विसरलो, हा मा माउंट ह्या गोप्रो असा माय हेड माउंट ह्या मुळात. फक्त गावात जाऊन मग कलर आणायच्यात. बाकी सगळे पळून गेले तर का दोघं, प्रणय बंटी सगळं भाग आहे. <laughs> सगळ्यांना पकडणार मी आज. जवळपास आहे ना आता अकरा वाजल्यात ना, यांना आत बांधून घेतो, लय ऊन लागत आहे वाईट राव. नंतर आहे ना गोट्यावर जायचं वरती, रितेश्वर गोट्यावर आहे, त्याने बोलावलं होतं. <laughs> मी कलर बिलर घेऊन आलेलो आहे, फक्त यांना आत बांधून जातो पहिलं. सकाळच्या बारी मका आणली होती मी, वर गोट्या टाकली तरी त्याच्या तरी कुट्टी केलीत, फक्त पोता आणायला तुम्ही. जसं यांना आत बांधून घेतलं मग सगळ्यांना असं वर जाऊ. कलर आणलेला आहे बाई, त्याला कलर असा चोळीतो चांगला. मागल्या वर्षी आम्ही दोघांनी केली ती निघाना धुलीवंदनला.
इथं काहीच नाही करू.
भागने का नाही. कुठं पळ तू, तुला असं वाटतं.
रायडर दाखवत नाही.
कुठं जाशील ना तू? मी कडे लावून जाईन डायरेक्ट.
जा की इथून जाते डायरेक्ट. सगळं बीट आहे आमचा बाळा. आम्ही कसंच भात नाही आहोत.
चल लवकर ये, चल आपल्याला रानात जायचं का प्रणय दादाला घ्यायला. चले
नाही बाबा, आज नाही जात.
मी जातो डायरेक्ट.
चांगला प्लॅनिंग केलं तुम्ही आता. तो बघ गावला थोडा हात गेला.
चालत होतो मला मी एवढा थांब.
जयडा तर फुल गँग घेऊन आलेला आहे. आत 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 लापलाय. ए हा तिकडं. अरे ते गाय दार लाव ना, दार लाव ते.
ते काय आणलं तरी तुला काय सोड.
गाय सोडली त्यांनी. हा ते गावडं मारतय ना. एक काम करा, वरून टाक देऊन. पोळात पोळात टाक. ए अरे लाव ना कडी. हा वरून टाक.
थांबा थांबा, पन्ना आणतो म्हणून.
कुठे तो कुठे कुठे? आते आते गावला का आता? आता कसं वाटतंय?
तिथे बादले.
आता नको जाऊ, कानोळे मोडशील तो. आहेत ना आत.
हे तर हे तर हे तर
ए अरे आत नको जाऊ, बिताड तुटून बिटाड
अरे बादले त्या कोपऱ्यात.
बिताड हालतंय बरं काही.
हे जर ते बादली डायरेक्ट दे फेकून डायरेक्ट.
आत आले की भाऊ धरून ठेवणार, काही सोडणार नाही. हो.
ए पन्ना आण रे.
मी इकडं आलोय.
हा मला लावा फक्त, मला जायचंय खाली.
यायला काय करणार करू नको अजिबात.
एकच धरणार कोणतरी, पण काही कुठे ठेवणार.
नाही तो तो गावणार नाही आपल्याला असा. कलर मी आणलेलो तीन चार आहे अजून माझ्याकडं. एक वाया गेला रे त्याची इथं. चला ऐ त्याला फोन कर, फोन पाण्याला. तर रानात पाणी धरतोय. मला ना रे त्याने सांगितलं रानात आहे म्हणून, तो सांगतो आता. हा या वावरात आहे, त्या वावरात आहे, बघा बघा फक्त. ऐ इथं कोण आहे बघ ना बघ तोंडावर. हा मग तिकडं असणार तो त्या वावरात.
Two thousand years later.
हो असं आहे ना, लीड लिंबू आणलं होतं आम्ही मार्केटमधून. हे पाच लीड लिंबूच आहे ना, याला रस पाहतला आता आम्ही. याच्यात ज्या ह्याच्यात लोखंड गावले आम्हाला, ते जरा छातीत जास्त आहे, त्याच्यामुळे एकाने सांगितलं की इड लिंबूच आहे ना औषध पाच. आणि याला पण थोडं सापडलेलं आहे, मग याला पण घेतलंय. याला पण दोन लिंबूंचं घेतलंय, याला थोडं आहे पण एवढं चांगलं आहे. सर लय बाहेर बांधली आणलं आम्ही, साडेचार वाजता बांधली होती. सगळ्यांना बाहेर घेतली. गावात जायची चहा प्यायला बा. सर मका जास्तच कापून आणले आम्ही. कुट्टी पण लय आलीच राव नेमकी नाही. कुट्टी आता आहे ना जरा आहे ना अशी ठेवत्यात, शिल्लक शिल्लक ठेवत्यात, त्यामुळे जरा थोडी थोडी टाकायची. दीड दीड दोन दोन पाय टाकतो ना ते, दीड दीड पाय टाकणार आता.
हे टाकू ठेव.
चहा चहा.
चार ते चार. बोल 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 की आता.
जाते म्हणतो माय.
बंटी लाजवला का नाही दोन मिनिटात? बंटी चालला होता आपला,
जा बंटी, चान्स मार.
पण चालला होता तो इज्जत मध्ये त्याला थांबवला आपण, म्हणलं चहा पिऊन जा. त्याने काही इज्जत मध्ये चहा पाजला तू आजपर्यंत, तर आम्ही तर थांबवून चहा पाजला रे.
कुठं चालला होता?
चालत वाटतं कुठं झालं होतं म्हणते, लय दिवस होतो आला देऊ गावात.
तळडे.
हा नाही काय माहित कुठं गेलता. बोला बंटी शेट, बारा दिवसानंतर तुम्ही देवगावला
काम
सतीची भेट दिली, सतीची भेट दिलेली.
कामाच्या नाही का, इमल गावला किशोर म्हणून मारलं.
जवळपास आता सहा वाजले, सहा वाजायला आले. चहा बी पेलो आम्ही, तर बरं गोठा जायचं, आवाज लांब व्हायचंय. बंटी नेमकं बऱ्याच दिवसानंतर प्रकार झाला होता, नेमकं ते चहा पाजला याला, मग वेळ खाली चहा पण प्यायला, दोनदा चहा पिला बाबा. मला ना सकाळी पाच वाजता उठलोय लवकर, बाजारात गेलो पिंपरी मार्केटला आणि ते इडली लिंबू आणलं. ते आणलं नंतर झोपलोच नाही दिवस मध्ये दिवसभर, त्याच्यामुळे आता जरा झोप यायला लागली मला. तर ह्याही मदतीला तर आंबवण ठेवून त्यांना हात बांधायचे पहिली, लय कष्ट होते असे. बरे झालं कुट्टी जमा केली रे आपण, तिला जाळं ठेवलेली आम्ही, पण झाला ही संपनाच. दावण साफ करून टाकली आम्ही, आतलं झाडून पण घेतलं अख्खं. आता आंबवण ठेवायचं यांना.